नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण महत्त्वाची घडामोड पाहणार आहोत. उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या परिवाराने मराठी मनावरती कसे केले आहे गारूड आणि आजही प्रत्येक शिवसैनिक या ठाकरेंसाठी आपला जीव प्राण देण्यास तयार काय आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची आणि शिवसेना प्रमुखांची ही शिवसेना 19 जून 1966ला स्थापन झाली आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन जाणारी संघटना उदयाला आली. बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटला तो मराठी माणूस आणि आज संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या शिवसेना प्रमुखांनी आपला खांद्यावरती खेळवलं, जिला वाढवलं, ज्यांना देशभरामध्ये स्थान मिळवून दिलं, त्याच भारतीय जनता पार्टीने या ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केलेत. हा त्यांना आगामी काळामध्ये भोगावा लागणारा परिणाम खूप मोठा असेल, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये आगामी काळात निवडणुका होतील, ठाकरेंच्या पाठीमागे नेते आमदार नसतील, परंतु शिवसैनिक आणि मराठी माणूस उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. तो का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना धक्का अशी बातमी रोज उठून मिळत आहे. सगळे पत्रकार म्हणतायत काय फरक पडणार नाही, कारण पक्ष गेलं, चिन्ह गेलं, आमदार, नगरसेवक, खासदार गेले तरी एकटा उद्धव ठाकरे हा माणूस विरोधी पक्षात राहून बलाढ्य सत्ताधारी विरोधात लढून 9 खासदार आणि 20 आमदार सर्वात जास्त मुंबईमध्ये निवडून आणतो, तर काय किमया असेल विचार करा. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रामधील शिवसैनिक अजूनही शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहील, अशा आशयाच्या सध्या पोस्ट सगळीकडे फिरत आहेत. म्हणजे महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरेंना आगामी निवडणुका असो किंवा काही नसो, परंतु ठाकरेंना मिळणारा पाठिंबा राज्यात कोणत्याच पक्षाला असं पाठिंबा मिळत नसल्याने सध्या ठाकरेंची मात्र क्रेज संपूर्ण महाराष्ट्रात असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काळात उद्धव ठाकरे भाजपला सोडून पुन्हा भरारी घेतील की नाही? बाळासाहेबांची शिवसेना पुन्हा ठाकरेंना मिळणार की नाही? आपण यावर देखील प्रतिक्रिया द्या. म्हणजेच शिवसेना ही फक्त आणि फक्त ठाकरेंची, मुंबई देखील ठाकरेंची. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.